काय म्हणता पोट्टे हो, आता आलो मी अचलपूरला सर्वज्ञ इलेक्ट्रॉनिक मध्ये. हे आहे देवळीवर. हे दुकान तर तुम्हाला सांगायचं कामच नाही, कारण की मी याच्या आधी याचे व्हिडिओ पण टाकले आहे. आज घ्यायची होती आम्हाला एलईडी, तर मग काय दुकानात घुसलो. घुसल्याबरोबर मोबाईल दिसले नवीन वाले. पाहू शकता तुम्ही मोबाईल, लॅपटॉप आणि हे पण आता इथं अवेलेबल आहे. आणि मेन म्हणजे इथं आता लकी ड्रॉ चालू आहे दिवाळी निमित्त. जर इथून तुम्ही कोणतीही वस्तू घेतली तर तुम्हाला कुपन मिळणार आहे. त्याच्यामध्ये पाच बक्षीस राहणार आहे. फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे आणि टीव्ही आहे, अजून पण आहे. पाहू शकता तुम्ही पाच बक्षीस आहे. त्याच्यानंतर तुम्ही लवकर जा आणि लवकर लवकर इथून काही ना काही वस्तू विकत घ्या. हे आहे माझ्या नावाचं कुपन, मी एलईडी घेतली म्हणून मिळालं. चला दाखवता आता तुम्हाला आम्ही टीव्ही पसंत केलेली. हे पाहू शकता तुम्ही, हे केली आम्ही इम्सॉन कंपनीची एलईडी पसंत. पाहू शकता तुम्ही. बस आता पॅक करतो आणि निघतो. हे पाहून घे दादा कसे हसून राहिले आम्ही एलईडी घेतली तर. मग आली तर पाहुणे. हे पाहू शकता तुम्ही पाहुणे, तुम्ही तर ओळखलं असाल कोणचे पाहुणे आहे तर. तर मग काय हिनं पण हिच्या भूषण भाऊ पैसे नेले बाया पाहुणे ना. मग काय आता एलईडी चे पैसे द्यायचे होते. बोले म्हटलं बिल करा म्हटलं लवकर. हे आहे भूषण भाऊ या दुकानाचे मालक. मग काय पैसे दिले आणि रपकन म्हटलं बा टीव्ही पॅक करा ना, आम्हाला घराकडे जाऊ द्या. मग काय भाऊन टीव्ही पॅक केली आणि आता आम्ही डायरेक्ट निघतो. हे पाहू शकता जाता जाता भूक लागली, मग हॉटेलात आलो बा, नाश्ता गिस्ता केला बढियापैकी. त्या भाऊची आहे टीव्ही, याचं नाव आहे सोयब पठाण. बस आता या गड्यात नाश्ता झाला आपल्याला बरोबर. आता निघतो घरी. चला भेटू.